लंपीचा रोग जडायला लागलाय.
हम्म. बघू शकता मित्रांनो, आजारातनं देखील या खोंडाने या ठिकाणी अं, गटपास केलेला आहे.
पावसाळ्यात त्यानं कमीत कमी चार ते पाच बिनजोड केला, टोटली बिनजोड विन आहे वासरू. गोरगरिबांचा जाकी आणि ड्रायव्हर वराडे.
आणि पालकमंत्री केसरी देखील पंधरा तारखेला पडले अशी कानकोण लागते. तर त्या मैदानाचं नियोजन कसं कराल तुम्ही?
आमचं पाटण तालुका आमचं पाटण तालुकाच आहे आणि महत्वाचं म्हणजे आमचं गाव आडोळ आहे.
हम्म.
आम्ही दत्तक पत्राव मसूर कराड कराड उत्तरेत आम्ही आता राहतोय.
दत्तक तिकडे गेलाय. हम्म. तर मित्रांनो, सडावाघापूरचं जे मैदान आहे त्या मैदानावर वैभव शेडगे, अं, हणबरवाडी त्यांचं गाव आहे मसूर बसलं, तर त्यांच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. आणि माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, हा पिस्टन जो आहे तो नंदी आपल्याला बघायला मिळत आहे. तर अं, जाणून घेऊया नंदीविषयी आता आपण. चला मग. तर नमस्कार दादा, अं, नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
नमस्ते, वैभव शेडगे,
वैभव शेडगे, गाव?
हनबरवाडी मसूर.
अं, मला एक सांगा, हा जो तुमचा पिस्टन आहे आता कसा आहे, आदत आहे, दुसरा आहे, काय आहे?
आता आदत एकदम बच्चा सात आठ महिने, कमीत कमी नऊ महिन्याचा आता.
नऊ महिन्याचा आता. अं, तर मला एक आलेलं लंपी झालेला ह्याला काय
त्याला लंपी झालेला, पाठीमागचा पाय सुजलेला त्याचा, लंपी झालेला ते दिसतंय बघा.
पाठीमागचा? बघू शकता मित्रांनो, आजारातनं देखील या खोंडाने या ठिकाणी अं, गटपास केलेला आहे. तर अं, अं, काय नक्की त्याला निदान वगैरे तुम्ही सुरुवातीला कसं केलं याच्यावर?
आपला हा निधन म्हणजे त्याचा डायरेक्ट पाय सुजला पाठीमागचा, डावा पाय.
पाठीमागचा. हा
डावा पाय सुजल्यानंतर असं म्हणजे पाय सुजल्यानंतर आमच्या पण लक्षात आलं, आम्ही कंटिन्यू पाहिला असल्यामुळे आमच्या पण लक्षात आलं की ह्याला लंपीचा रोग जडायला लागलाय.
हा हम्म
तर मग काय केलं, ते लक्षात आल्यानंतर आम्ही त्याचा उपचार चालू केलं.
हम्म
उपचार चालू केलं आणि बरेच आम्ही बल्लार डॉक्टर असतील किंवा आमचे राहुल दडस डॉक्टर असतील, तसेच आपले कोळ्याचे पवार डॉक्टर असतील, प्रकाश पवार, म्हणजे ह्या सर्व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही ते केलं.
हम्म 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 आणि आता पूर्णपणे आणि ते सक्सेस देखील आता या मैदानात आपल्याला बघायला मिळतो की हा सक्सेस झाला पूर्णपणे.
त्यात हा हा सक्सेस. हा पहिल्यांदा आम्ही विंग मैदानात गेलो आणि जास्त दिवस वासरू बसून असल्यामुळे कुठलं कुठले बैलगाडा मला पायरा देत नाहीत.
हा हा देत नव्हता. हा हम्म
हा आणि देतच नाहीत, कारण की वासरू आपलं बसून असल्यामुळे कोण कुठला बैलगाडी मालक आपल्याला उभा करणार नाही किंवा काय नाही. काय वासराचं आपल्या काय कुठले पॉझिटिव्ह दाखवायला लागतं काहीतरी, त्याशिवाय कोण देत नाही.
हम्म
आपण फेरा वगैरे टाकलेला
हा किती नंबरला त्यावेळेला गाडी उतरली?
विंग मैदानात. का विंग मैदानात काय झालं, त्याला शेजारचा बैलच पुरला नाही, त्याच्यामुळे काय गाडी आपली एक तीन चार नंबरला उतरली.
हा हा उतरली. हा
शेजारचा बैल पुरल्यामुळे त्यामुळे ते आपलं मैदान फ्लॉप गेलं. नंतर आपण साडावाघापूरमध्ये आपला सनी बाबा शिवडे, महाराष्ट्राचे सुट्टी मेकर, सुंदर वगैरे बैलाचे आता चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलांची सुट्टी करतात, त्यांनी आपलं नियोजन केलं.
हम्म हा हा हम्म
नियोजन केल्यानंतर आपला हा पिस्टन झिरो झिरो सेवन हा एकविरा कारल्यातला बैल आहे, आपल्या मित्रांचा शुभम भाऊ मोरे, शुभम सुभाष मोरे यांचा बैल आहे.
हम्म हा हम्म हम्म
एकविरा बावरा पक्षा ग्रुप एकविरा पुणे, त्यांच्या ग्रुपमध्ये शुभम भाऊ मोरे म्हणून आहेत मालक.
हा म्हणजे हा तुम्ही आता हा नंदी तुम्ही सांभाळता इथं.
हा हा सांभाळतो. म्हणजे आपला काय विषय, ते आपले म्हणजे जीवाभावाचे मित्र असल्यामुळे त्यांच्या शब्दाखातीर आपण हा नंदी इकडे आणलाय.
हम्म हा
तर हा नंदी मी असतो पुण्याला कामाला, तर हा नंदी मी पुण्यावरून सगळं नियोजन करतो.
हम्म
संडेला सुट्टी असली तर बैलांचं नियोजन करायसाठी इकडे येतो आणि हा आपल्या मित्राजवळ सांभाळायला दिलाय हा नंदी.
इकडे येता तुम्ही. हम्म हम्म आणि आता ह्याचं नियोजन कोणाबरोबर, पहिला कोणाबरोबर होतं ह्याच्यावर?
हा हा महाराज म्हणून हिंगोण्याचा बैल हा, ह्याच्यासोबत पायरा आहे त्याचा.
हा हम्म
अं, अजित गुरव हिंगनोळे यांचा हा बैल आहे महाराज, ह्याच्या सोबत आज पायरा होता.
हा. हम्म. कोणी केलेलं नियोजन याचं?
नियोजन सनीबाबा शिड शिवडे, मराठाचे सुट्टी मेकर आणि स्वतः मी.
हा. हम्म.
हे अनिकेत आपले, अनिकेत ड्रायव्हर वराड्याचे आपले.
हा.
तर यांनी दोन मैदान आपल्या गाड्या आणल्या, दोन्ही मैदानात गटपास करून फायनलला गाडी आमची ह्या जाकींनी आपली गाडी फायनलला ठेवलेली आहे.
तर हा. आणलेलं. ठेवलेले.
गोरगरिबांचा जाकी अनिकेत ड्रायव्हर वराडे.
बरोबर.
हा,
मग दादा मला एक सांगा, तुम्ही आता ह्या दोन नंदींच्या आता तुम्ही गाडी आणल्या, तर काय वाटलं ह्या खोंडाविषयी तुम्हाला आता?
खोंड पळतोय पहिल्यापासूनच. तर हा पळतोय.
पहिल्यापासूनच खोंड पळतो.
खोंडाला जर गाडी लागली का नाही, खोंड कोणाची पण गाडी मारणार, उराव गाडी असं असं नाही की बाहेरनं पण पळतो खोंड,
हा. हम्म. हा.
फक्त खोंडाला गाडी उराव लागली ना
मग ह्या आजारातनं उठून सुद्धा ह्यो अशा पद्धतीनं पळतोय की जरा त्या का कसं म्हणजे तुम्हाला काय युनिक वाटतं याच्याविषयी काय?
नाही, त्याच्या मुळशीच तेवढं करंट आहे त्याला.
हाय त्याला
हो.
म्हणजे आत्ता म्हणायला गेलं तर सध्या अजून पण त्याची जखम पूर्णपणे कव्हर नाही.
कवर ना.
तर आत्ता सध्या म्हणायला गेलं तर अजून पण वासरू तीन पाया पळतोय.
हम्म.
जोपर्यंत त्याची पूर्ण सूज, आता थोडी सूज दिसत्या, ती सूज पूर्ण क्लिअर झाली तर वासरू चार पाया जेव्हा पळेल त्यावेळी ह्याच्यापेक्षा अजून स्पीड लावणार वासरू.
हम्म. हम्म. हम्म.
हा, अजून स्पीड लावून अजून तो गाड्या नंबरच्या गाड्या मारणार बऱ्यापैकी.
हम्म.
आता वासराचा आम्ही एका रिसवड, शापूरपाशी रिसवड गाव आहे, तर शापूर फाटीवर मैदान झालेलं तरी टॉपच्या गाडीत त्यानं घासाघास केली.
हम्म. हम्म.
आपण कोणाचं वैयक्तिक नाव घेऊ शकत नाही, पण टॉपच्या गाडीत त्यांना घासाघास केली. त्यावेळी आम्ही समजलं की वासरू हा कुणाच्याही गाड्या मारल.
मार्च.
आणि पावसाळ्यात वासरू आणलंय तो अजून वासरू इथं आज आजपर्यंत वासरू इथं घाटावरतीच आहे.
हम्म. घाटावर.
हा, तर पावसाळ्यात त्यानं कमीत कमी चार ते पाच बिनजोड केला, टोटली बिनजोड विन आहे वासरू.
हम्म.
हा, आतून गाडी लागली की वासरू बिनजोड बिनजोड करवडी, करवडीमध्ये केली.
कोणकोणत्या ठिकाणी बिनजोड केल्या गावाच्या नावावर? हा. हा.
आणि हा करवडी तर दोन दोन मैदान करवडीला झाली, ते करवडीत दोन बिनजोड झाले.
हा.
आणि भाडळेला आपल्या सातारा भाडळे ब्रह्मा पैलवानांनी मैदान घेतलेलं तिथं झालं.
हा. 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 हम्म.
तिथं आम्ही कमीत कमी आमच्या अजून एक बैल होता, तर आम्ही कमीत कमी तिथं त्या एका दिवशी एका मैदानातून तीन ढाली आणि सात बादल्या घेऊन आलेलो.
हा. हा. आलेला
हा, म्हणजे ह्या वासरानं बिनजोडला पण बऱ्यापैकी बक्षिसं मिळवून दिलेत.
बक्षीस मिळालं.
तर आता कसं पायऱ्या पायऱ्यानुसार म्हणजे कसं स्टेप बाय स्टेप जसं वासरू आपलं ज्या बैलाला लोड जाईल तसं त्या त्या पद्धतीने आपल्याला पैर करत जाणं काम आहे.
हम्म. हम्म, बरोबर. हा, म्हणजे त्याला तुम्हाला ओळखायला शिकायचं हळूहळू तो कशा पद्धतीने पळतोय आणि त्या पद्धतीने तुम्ही नंदी त्याच्यासोबत तुम्ही देणार आहे.
हा, हो, हा आणि आपण
आणि ही महत्वाची गाडी ही जास्त पळते.
ह्या दोघांची गाडी,
हा आता मागच्या मैदानात पण म्हणजे गाडी ही पळत्या म्हणून आम्ही डबल हीच गाडी पळवली, कारण की गाडी चांगली गटल्या आणि गाडी नरमध्ये पळत्या, वासरू तोंडाला चांगलं पळतंय, बैल खालून चांगला निघतोय.
हीच गाडी पळवली. हम्म. हा, निघतोय.
आणि महत्वाचं म्हणजे वासरू लहान आहे, वासरू कितीही केलं तरी लहान असलं तरी वासरू थोडंफार काहीतरी म्हणजे अजून शिक्षण त्याला देणं कामच आहे.
हम्म. बरोबर आहे.
तर हा बैल वासराला चांगला घेऊन पळतो.
चांगल्या घेऊन पळतोय म्हणजे त्याला या वासराला देखील ह्या बैलाकडनं चांगल्या पद्धतीने शिकायला मिळतंय.
हा, म्हणजे वास हम्म वासरू कसं आपलं काय इकडं तिकडं म्हणजे कुठं जाणं किंवा काय अशा काय भानगडी नाहीत वासराच्या, खालून पण निघतंय, सगळं ओके होतंय.
हम्म. हा,
आणि कुठून जरी गाडी आली तरी काय आम्हाला टेन्शन नसतं,
पण हा आणि
अजिबात नाही.
आम्ही काही एकच पावती टाकतो.
बरं, आणि हे जर समजा आपले एक नंबरच्या फाटीला पब्लिक कडनं लागलं तर काय करतात नक्की?
आता पाठीमागच्या मैदानात एक नंबरच्या पब्लिकला फाटीला लागलं की आता हित नाही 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 हिथंच शाप आपल्या सडावाघापूरवर, तर ज्यावेळी एक नंबर फाटी लागली, एक नंबर फाटी इकडची उजव्या साईड नाही,
हा. हा, विंगा विंगाच्या मैदानाला मग इथंच सडा वाघापूरच्या. हा. हा बरोबर. हा ओ, हा
हा उजव्या साईडून आहे, तर आपण लगेच बैल बैलाचा खांदा लगेच चेंज करायचा, आपण उजव्या साईडून बाहेरून बैल घालायचा.
चेंज केला. हम्म.
त्या साईडून चार नंबरला लागली तर त्या साईडनं डावीनं बैल पळेल आणि दोन्ही खांदे वासरू आतून पळते, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हम्म. हम्म.
वासरू कशी पण गाडी लागू द्या, कुठून पण लागू द्या, गाडी आम्ही पळवायची आमच्यात धमक आहे आणि शंभर टक्के गाडी कुठून पण लागली तर गाडी गटपास सेमीपास फायनलला पात्र राहते गाडी.
हम्म. हम्म. आता पुढचं नियोजन कसं काय असणार तुमचं काय?
हाय.
पुढचं नियोजन काय, हा ही गाडी आपण आणू कुठं मैदान पडेल तिथे.
हम्म. हायच दोन्ही पण सेम,
हा
आलो.
म्हणजे आताची नंदी आहे तीच.
हो. आणि आता पुढच्या रविवारी त्यांच्या गावाला पण एक सेकंदाचा मैदान पडला, छकडी सेकंदाचा मैदान असतो, तर तिथं रविवारी मैदान त्यांचं आहे त्यांच्या गावाशेजारी.
हम्म. हा. हम्म.
तरी एक नियोजन करून नियोजन झालं तर आम्ही संडेला त्याला घेऊन जाणार, म्हणजे शनिवारी.
हम्म. हम्म. आणि पालकमंत्री केसरी देखील पंधरा तारखेला पडले अशी कानकोण लागते, तर त्या मैदानाचं नियोजन कसं कराल तुम्ही? ह्याच्यापेक्षा वरचढ बैल घालणार का आपलं हाय तोच जोडी ठेवणार?
मैदानाचं नियोजन नाही नाही मैदानाचं नियोजन म्हणजे कसं माहिती आहे का, आमची जन्मभूमी, आमचा जन्मभूमी हा पाटणच आहे, म्हणजे आमचा पाटण तालुका आमचा पाटण तालुकाच आहे.
हम्म. पाटणाचं. हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे आमचं गाव आडोळ आहे, आम्ही दत्तक पत्राव मसूर कराड कराड उत्तरेत आम्ही आता राहतोय.
दत्तक तिकडे गेलाय. हम्म. हम्म.
तर आमच्या भूमीत आम्हाला नंबर करायची आमची जिद्द आहे आणि ते आम्ही करणार.
बरोबर. हा. हम्म.
जरी याला टॉपचा बैल घालायला लागला किंवा काय करायला लागलं तरी आमचं ध्येय आहे की पाटण तालुक्यात येऊन आम्हाला नंबर करणं काम आहे.
हम्म.
कारण आता आम्ही आता या वर्षी पाटण तालुक्यात म्हणजे आता अजून जिद्द ठेवल्या, तर मागल्या वेळी आलो तरी पण आम्ही नंबरमध्ये गुलालात राहिलो, आता ह्या वेळी आलो अजून पण नंबरमध्ये गुलालात राहिलो.
हम्म.
आणि भविष्यात जी जी मैदान पडतील पाटण तालुक्यात कुठेही पडू द्या, तिथं आम्ही पळायला शंभर टक्के येणार आणि नंबर करणार.
हम्म. हम्म. चालतंय. बघितलं का मित्रांनो, अं, आपल्या पाटण तालुक्याच्या भूमीमधलेच हे आहेत, फक्त एक वतनाव त्या बाजूला तिकडे गेलेले आहेत, पण पाटण तालुक्यामधील येणाऱ्या मैदानामध्ये चांगल्या पद्धतीने पळण्याचा आणि गुलाल घेण्याचा यांचा मानस आहे. तर नक्कीच यांना यश लाभो. तर चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.